नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण तांदूळाची भाजी करणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यात तीन चमचे तेल टाकले आणि एक लसणाची गड्डी घेऊन तिचे बारीक तुकडे करून आणि मग आपण आता ते याच्यात ॲड करूया. लसूण चांगला लाल होऊ द्यायचा आहे. लालसर झालेला लसूण खूप छान लागतो या भाजीत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आणि मग आपण यात आता बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करूया. हिरवी मिरची चांगली करपू द्यायची. हिरवी मिरची करपल्यानंतर मग आपण यात दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून मग याच्यात आपण आता ॲड करूया. कांदे चांगले परतून घ्यायचे. आपल्या कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण जशी मेथीची भाजी साफ करतो ना तशाच प्रकारे ही भाजी पण साफ करायची आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग ते आपण याच्यात ॲड करूया. आपली भाजी टाकल्यानंतर झाकण झाकून त्याची वाफ काढायची. मीठ लगेच टाकायचं नाही, मीठ नंतर टाकायचं आहे वाफ काढल्यानंतर. एकदा परतून घ्यायची
मुश्किल परिस्थिति होती है तो आपको वो गेंद आपके बल्ले को बीट होते हुए
अशा प्रकारे. परतून झाल्यानंतर मग आपण आता याच्यात मीठ ॲड करूया.
वेट करना है कि एक
मीठ ॲड करून
रन बटोरे.
आपल्या परतून घ्यायचे एकदा. मीठ टाकल्यानंतर आपल्या भाजीला पाणी सुटते, पण ते पाणी हळूहळू कमी होत जातं, बघू शकता तुम्ही. हां फ्रेंड, मला एक सांगायचं आहे, माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग आता आपण एकदा मिक्स करून शिजली का नाही बघून घ्यायचं आहे. आणि मग याच्यात भाजलेल्या दाण्यांचा शेंगदाण्याचा कूट दोन ते तीन चमचे आपण याच्यात टाकूया आणि दोन मिनटे शिजू देऊया. एकदा रेडी आहे इथं आपली भाजी, खायला खूप छान लागते. आणि बघू शकता मी टिफिन भरलेत मुलींचे. धन्यवाद, बाय.
गॅसची फ्लेम ही लोच राहू द्यायची, कारण की गॅस फास्ट केल्यानंतर आपली भाजी करपू शकते आणि चव बिघडू शकते. शिजली का नाही एकदा चेक करून घ्यायचं आहे. आपली भाजी शिजून गेली, तयार झाली. आपण यात आता दाण्याचा कूट दोन ते तीन चमचे टाकून घेऊया. नाही टाकलं तरी चालतं, ते आपल्या आवडीनुसारच असतं, पण लहान लेकरं अशी भाजी केली की खातात. आणि तयार आहे.